राम राम साहेब, राम राम. झाला का नाश्ता पाणी? आमचा झाला. ताई साहेब आहेत का? करा करा, नाश्ता करा.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर नाश्ता पाणी झालं असेल सगळ्याला. गुड मॉर्निंग सगळ्याला, शुभ सकाळ. तर आमचं काही मी नाही अजून नाश्ता झाला, ह्यांचा झाला आहे नाश्ता. तर इकडं भाऊ काय करते, ते लसूण सोलतात ते. इकडं डाळ शिजवून घेतली कढईत. इकडे हिरव्या मिरच्या आहेत त्या, ह्याची भाजी हिरव्या मिरचीची आमटी करायची हा नाही.
काय झालं साहेब काढले.
मी चुक्याची भाजी बी आणली आहे इथं <clears throat> एक पेंडी.
आता कवा
चुकीची भाजी मला लागते.
कवा कवा करायचं आता?
मला लय आवड आहे ती. उद्या उद्या कर.
चुक्याची भाजी उद्या एकादस आहे.
उद्या एखादं आहे, उद्या काय कर?
आणि हे बटाटे एक आणले ती, <clears throat> दोन चार मिरच्या फुलावर आणि एक आंबा त्यांनी खायला दिलता ते तसाच आहे इथं. आणि चुक्याची भाजी.
अरे चुकीची भाजी केली असती बरं झालं.
डाळ शिजवली पण हे कालवण असताना हे डाळ उगा शिजवली.
आता म्हणलं हे म्हणलं उगा डाळीची आमटी कर हिरवी मिरची. तर तेवढ्या दिल्या काल शासारा मिरची परा मिरची हे खायला मला आता धरा एवढ्या मिरची सगळ्या एवढ्या दिल्या त्यांना.
इकडं आहे ते थोड्या शेळ्या मिरच्या आणि कारलं सुकून गेलं ते <clears throat> काकडी बी.
तू खाशील म्हणून.
इकडं हे
म्हणलं आता धरा मिरच्या इथे.
भाजी आणि मिरच्या आणि फ्लावर आणि दोन चार टमाटे.
मला उईचे मिरचीचं पोरगी.
आणि इकडे भाऊला खाऊ वाटते हिरव्या मिरचीच्या डाळीची आमटी.
केव्हा करताय संध्याकाळी?
तर हिरव्या मिरचीची आमटी आणि दोन चार भाकरी करायच्या म्हणलं, चपात्या नको म्हणते त्याच. हिरव्या मिरच्या थोड्याच टाका, नाही तर लय तिखट असले मिरच्या तर.
अरे लय रे नाव काढ नको. मिरच्या तो लय आणले त्याच्या.
नाही, थोड्या आहेत एवढ्या, पाव किलोच्या निम्याच आणल्या त्या.
काय करावं?
लसूण सोलते ते भावना आई. डाळ शिजवून घेतली. मग थोडी आमटी करायची अर्धा तांब्याच, लय नाही.
उद्या एखादं काय करा.
उद्या बी आंघोळ करावं लागते का मला?
आज केली काय? उद्या करावी लागते, एकादश आहे की उद्या.
आज की एखादं मोठी एकादश असते ना का?
हा, उद्या मोठी एकादश, आषाढी वारी आहे उद्या.
हम्म.
हाय शाबू बारका दोघा पुरता टिकते आता.
आता ही भाजी सुकून जाते का काय कोणास.
आता काय करावं रे?
आईला तवा.
कशात तरी.
संध्याकाळी करावी लागेल नाही तर.
आता संध्याकाळी कोण नाही रे खात.
संध्याकाळी तू तर खात नाही मी.
संध्याकाळी नाही सरत भाजी.
आपण तर का
मी खाईन गाड्या भाजीवर.
घास सुद्धा नाही रे.
तेवढी तुमच्यासाठीच कुठली करायची मग तेवढीच, बाकीची काय करायची?
हे बघाय करायला परवा दिवशी कोणाच्या तरी याच्यात नेऊन ठेवावी.
काही धरायला येत नाही, भरायला येत नाही.
ही भाजीची पेंडी आणि फुलावर ह्यांच्यात नेऊन ठेवा फ्रीजमध्ये, खराब होईल नाही तर मग.
वा ठेवावं नेऊन. वा.
कुणाच्या फ्रीजमध्ये?
आता संगीताची तर परवा दिवशी करावं ह्याला.
वा.
बाटे पाताळ. तीस पहिलं.
किरा खाऊन टाक काय ते उडवून टाक.
खायते आता.
कारले तर काय खराबच झाले. ते पुण्याच्याला नेऊन ठेव त्यांच्या फ्रीजमध्ये देऊ.
आता कोण कोण.
हंडा भरून आणतो मी, प्यायचंय. हे बघूयात पाणी कसलं आहे.
चांगलं.
हे बी चांगलं आहे पाणी.
हा, भाकरी किती करते?
ती डबा घे रे इकडं. तुला तो हे का.
हे तुला भाकर खायची का टाका शिल्लक चावत नाही ते.
काय?
ही तिकडे वेल नाही ठेवू आणि तिकडे डबा घे इकडे. ओतून काढायचं फोडणीला.
एवढे डबा बरंच करेल.
टोपण्याचे डबा असतात एक जण आणखी ना काही.
लय वाळू दाबावं लागतं.
निघलं. चला मित्रांनो, डाळ करायची मग. मी प्यायचं पाणी आणतो जाऊन. तर
शिजायचं बी नाही आता काय.
टमाटा आता नको डाळीत, राहू दे. आधी आधी शिजवाय पाहिजे होतं, परत टाकू आता.
सांगतं आपलं बस.
आता असंच करू, त्याला आधी शिजू टाकायला पाहिजे होतं. चला मित्रांनो, मग आणलं हे माळवं थोडं आणि डाळीला द्यायचे फोडणी.
झालं का नाश्ता पाणी? कवा करताय? आमचा दुसरा टाइम होत आला.
एका पोट टाकायचं
त्याचा का आमचा घरावी झालं, ओढत आला. आयो.
त्या संगीताची नेऊन ठेवायचं फुलावर.
आता जनारा तर सांग आता उद्या दिवस न ग.
पुन्हा ठेवून आला आपण गेल्यावर. बघू ते मसाला डबा घे इकडं.
त्यातलं कुठं झालं का चांगले?
चटणीला ही चटणी ही टाकली बघ, टाकू नको. हिरव्या मिरच्या केली.
जिरी मोहरी टाकतोय की.
हां, मीठ टाकलं का नाही काय झालं ध्यानात नाही. मीठ टाकूच, लई टाकू नको. काय वरण घ्यायला.
हे मंगलवणीची वाटी.
हाय होय. आता ते शिळ्या चपात्याला काय करावं? चार आहे ते.
बघू इकडं ते फरसाण्याचं
आई आला का रानात नेते शिर्डी आई जणू खातेली.
किती झालं.
ते वाळकं खाऊन तरी टाका.
वाळ तर खायतील उद्याशाला ते फिसफोस झाली असते एकादशीला. माझा हात सुजलाय जरा. भाकरी तूच कर एक दोन, कसे करायचे ते बारीक बारीक, काय जाडका होईना.
पाताळ करू नको, तेवढं डब्या आहे तेवढं बाद झालं.
कस काय एवढीच?
बाद झालं, ती सरायचं नाही.
त्याच्यातच काढावं लागेल. मित्रांनो, दिले आम्ही आता डाळीला फोडणी. आता काय बघू. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्याला. गुड मॉर्निंग सगळ्याला, शुभ सकाळ. आजचा दिवस सगळ्याला आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.